नमस्कार, मी प्रियांका, B News आपलं स्वागत. पाहुयात दिवसभरातील ठळक घडामोडी. पोटच्या 4 वर्षाच्या मुलाला फासावर चढवून बापानं संपवली स्वतःची जीवनयात्रा. कणेरी इथल्या पवार मळ्यातील हृदयद्रावक आणि खळबळजनक घटना. Kolhapur लोकसभा मतदारसंघातील एक तर हातकणंगले मतदारसंघातील 4 उमेदवारांचे अर्ज छाननीत अपात्र. उमेदवारी अर्ज माघारीसाठी मिळणार 22 एप्रिलचा एकच दिवस. एसटी आणि दुचाकीच्या अपघातात एक ठार आणि एक जण गंभीर जखमी. इचलकरंजीत वर्दळीच्या रस्त्यावर झाला अपघात. पत्नीशी अनैतिक संबंध असल्याच्या संशयावरून अंबपमध्ये भीषण खून. संशयित कुमार वाघमोडेकडून 30 वर्षाच्या अमीर मुल्लावर जीवघेणा हल्ला. आणि रखरखीत उन्हाच्या तडाख्यानं शिरोळ तालुक्यातील भाजीपाल्याचं नुकसान, शेतकरी वर्ग धास्तावला.